ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आमचे सिमेंट कॉन्क्रीटचे 3 झालेले आहेत. म्हणजे एक रस्त्याचं पूर्ण काम झालं आहे, एक थोडासा अर्धा राहिलेला आहे आणि टोटल 15 रस्ते आहेत. पाणंद रस्ता म्हणजे शेतामधून शेतीचा माल काढण्यासाठी किंवा वाहनं जाण्यासाठी, ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, शेतीतला माल बाहेर काढण्यासाठी त्याला पाणंद रस्ता असं म्हटलं जाते.
बरं, किती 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 किलोमीटरचा रस्ता आत्ता केलाय तुम्ही आणि जे इतर रस्ते आहेत ते किती किलोमीटरचे आहेत?
आता एक रस्ता केला आहे तो 1.800 म्हणजे 1.75 किलोमीटर रस्ता एक पूर्ण केलेला आहे. दुसरा रस्ता साधारणतः 1000 फूट पूर्ण झालेला आहे. तिसराही रस्ता 1000 फूट पूर्ण झालेला आहे. आणि आता चौथ्या रस्त्याचं काम आता आमचं चालू होतं आहे. परवा कलेक्टर साहेब आले, त्यांनी नारळ फोडला की आम्ही काम चालू करणार आहे.
हा या रस्ता बनवण्यासाठी काय मदत शासनाची झाली किंवा ग्रामस्थांनी कशा पद्धतीनं सहभाग घेतला?
शासनाचीही मदत झाली आणि आमचे संदेशजी शिर्के साहेब हे इथं रायगडला उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्हाला CSR फंडामधून जास्तीत जास्त आम्हाला त्यांचा उपयोग झाला आणि हे सर्व काम जवळजवळ तेच करतायत.
बरं, हे रस्ते बनवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरची काय मदत झाली का की ग्रामस्थांनीच केली?
कॉन्ट्रॅक्टर नाही, सगळे टोटल आमची मुलं कामं करतायत. कॉन्ट्रॅक्टरच्या पेक्षाही फार सुंदर आमची मुलं काम करत आहेत.
बरं, रस्त्याच्या कडेला तुम्ही ह्या प्रेस नोटमध्ये लिहिलंय की सुशोभीकरण केलंय तुम्ही, झाडं लावली, तर काय काय झाडं लावली आणि त्या झाडांचं सगळं म्हणजे हा संगोपन कसं करता?
संगोपन
तर ती जी झाडं लावल्यात ती सगळी शोभेच्या फुलांची झाडं आहेत, काही मोठी चिंचेसारखी झाडं आहेत, नारळ आहेत, जांभूळ आहेत.
नारळ, जांभूळ आणि ते आम्ही त्या 200 झाडामागं एक मनरेगातर्फे म्हणजे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून आम्ही 5 मुलांना त्यातनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. 200 झाडामागे एक मुलगा अशा पद्धतीचं मनरेगाकडून आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
झाडाला एक
5 लोकांना 200 झाडामागे एक मजूर असं.
इतर गावांना काय मेसेज देणार तुम्ही? जे तुम्ही करून दाखवलंय त्याबद्दल काय सांगाल?
हेच माहिती आम्ही आता उद्याच्या कार्यक्रमामध्ये मांडणार आहोत.
इतर गावांना एकच संदेश आहे की एकत्रपणाने काम केल्यानंतर जो गावाचा उत्कर्ष होतो तो उत्कर्ष करून घ्यावा आणि सुजलाम सुफलाम होऊन आपली जे आर्थिक उन्नती कशी वाढेल हाच एक संदेश आम्ही आमच्या गावाच्या माध्यमातून देऊ शकतो.
कधी सांगाल? काय कार्यक्रम आहे, कधी सांगा ते?
कार्यक्रम कधी, काय सांगा.
का मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम,
महसूल मंत्री साहेब चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा जो शासन निर्णय काढला होता त्या शासन निर्णयाला अनुसरून आम्ही पाणंद रस्ते खुले केले आणि आमच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी भरपूर सहकार्य केलं. आम्हाला कुठेही पोलीस प्रशासनाची गरज लागली नाही. आमच्या सगळ्या ग्रामस्थांना समजावून सांगून हे रस्ते आम्ही खुले केलेले आहेत. नाहीतर इतर गावात ते रस्ता झाले, पाणंद रस्त्याचा खूप प्रॉब्लेम असतो, खूप शेतकरी आडवे येतात, आपण बघितलं असेल. परंतु आमच्या गावात सगळ्या शेतकऱ्यांनी समजूतदारपणाने मिटिंग घेऊन ग्रामस्थांची सर्व ग्रामस्थांना सामावून घेऊन आम्ही हे 15 रस्ते खुले केले.
पूर्ण
यासाठी खरं तर आमच्या ग्रामस्थांचंच प्रथमतः म्हणजे विशेष कौतुक आहे.
आभार मानले.
महसूलचं कोणत्याही शासकीय पोलीस प्रशासनाला न बोलावता हे रस्ते आमचे खुले झालेले आहेत.
मुद्दा जो कार्यक्रम आहे तो कधी, कुठे सांगा फक्त.
उद्या गणेश कला क्रीडा मंचला जिल्हाधिकारी साहेब, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा जो उद्या गणेश कला क्रीडा मंचला जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी आमच्या आडाचीवाडी ग्रामस्थांना विशेष आमंत्रण आहे.
मुख्यमंत्री साहेब, महसूल मंत्री.
आणि आमंत्रण असून सुद्धा आम्हाला एक स्टॉल त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेला आहे. त्या स्टॉलवर आमच्या पाणंद रस्त्याचे आम्ही कसे केले याचा आम्ही व्हिडिओ चित्रीकरण दाखवणार आहोत. तर या स्टॉलला आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी आणि बैलगाडीतून आम्ही एंट्री करणार आहोत.
बैलगाडी.
या दृष्टी.